नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. आज रथसप्तमी आहे बघा. रथसप्तमी तर आज ती हो का इथं रथ काढलाय, रथ काढला. इथं ह्या ही तांबूल जे आहे बारकं छोटंसं तांबूल, ह्याच्यात दूध आहे. इथं रथ काढायचा. रथ काढल्यानंतर इथंच हो का असं छोटंसं हे करायचं आणि ह्याच्यात हे दूध ओतू आणावं लागतंय. हो का इथं रथ काढलाय बघा. माता बहिणीनो, तुमची पूजा झाली का? इथं असा पाटावर रथ काढलाय माता बहिणीनो. मी नैवेद्य केलाय असं इथं. तर आपल्याला आता ही तर बघा इथं दूध आता हे करायचंय. इथं सांगते ते जुन्या बाया पहिल्यापासून करीत आले ते पहिली सगळीच. हो का असं हे करायचं. कोणी कागदावर कोणी कोळशावर हे करते, तर आपलं जसं असेल तसं. हो का ह्याच्यावर असं ठेवायचं बघा. ह्या काही दुधाचं तांबूल ठेवलंय, तर ह्याच्यावर हे दूध ओतू आणायचं. बघा हे रथसप्तमीचा रथ कसा काढलाय बघा माता बहिणीनो. मला आलाय का काढता?
बघा दूध आता गरम व्हायला लागले ते, तर मी गवळण म्हणते. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना. हे दूध गरम करायला ठेवलेलं ह्याच्यात. ही मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवी तो काना कुंजवना, मुरली वाजवी तो काना कुंजवना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. माता बहिणीनो, राधा काय म्हणते कृष्णाला बघा. आता हे दूध गरम करायचं आहे आपल्याला ह्याच्यावरच. हे रथसप्तमीचं असं करावं लागतंय. तुझ्यासाठी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, मुरली वाजवी तो काना कुंजवना, तुझ्यासाठी आले वन, खरंच काना तुझ्यासाठी आले वन. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना.
आता हे दूध गरम झाले बघा. आता ह्याला हे उतूच यावं लागतंय जणू. झाले गरम दूध. आता हे दूध आटा उकळायला लागले, खालीच वरी कसं यायला. तुझ्यासाठी के सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडीला संसार, मुरली वाजवी तो काना कुंजवना, तुझ्यासाठी आले वना खरंच काना रे, तुझ्यासाठी आले वना खरंच काना, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना. एका जनार्दनी विनवी राधा, शरणाले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनवी राधा, शरणाले तुला गोविंदा. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. या कोकणाबाई, या की हळदी कुंकू ल्या.
हो. लय उशीर केला.
कुंकू लावते की इकडं.
होय.
झालं. आता ती जाळ लागणार, गौऱ्या असल्यावर लवकर हे होतंय.
आधी पण थोडं ह्याच्यावर गरम करून घ्यायचं असतं गॅसवर.
हा.
म्हणजे मग पीठ होत लवकर. हो. चालेल का? होय.
त्याच्यामुळं व दाजीची वाट बघित बसले.
बरं. हां.
म्हणलं दाजी व्हिडिओ काढते ना, मग त्याच्यामुळं उशीर झाला व. मग त्यांनाच नारळी फोडू थांबा जरा, आपण नारळी खाऊन जाऊ नका तसं काय येईल दूधवर जाऊ दे दमाने. रथ कसं काढलाय धावते. रथ आला का कोकणी बाई? बघ, रथ काढायला आला का चांगला?
आला आला आला.
आलाय का?
हा, चांगला आला.
बरं बरं. आज इथं दूध ठेवलं तिथं झोकळायला जागेवरच.
हां. त्या दुसऱ्या शेवाया टाकायच्या म्हणजे मग त्याला वर लवकर येतं.
शेवाय ना का?
हां.
बरं.